नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कांदा भजी. सध्या 2 ते 3 दिवसापासून पाऊस खूप येतो आहे, त्यामुळे कांदा भजी खाण्याची इच्छा झाली तर आम्ही तुम्हा सर्वांसाठी ही कांदा भजी घेऊन आलो आहे. चला तर मग करूया सुरुवात. कांदा भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 ते 5 उभे बारीक चिरलेले कांदे, लसूण आणि अद्रकची पेस्ट, बेसन आणि हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत 4 ते 5. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि सोडा, चिमूटभर सोडा लागेल आपल्याला. आम्ही हे बेसन सम्राट बेसन घेतलेलं आहे. तुम्ही घरगुती आपण जे घरी डाळींचं बेसन तयार करतो तेही घेऊ शकतात. आता आपण पुढील कृती करूयात. पुढील कृतीसाठी आम्ही 2 वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे, त्याला एका कढईमध्ये काढून घेऊया. आपलं संपूर्ण बेसन टाकून झालं की मग आपण त्यात लांब चिरून घेतलेला कांदा आहे तो घालूया. त्यानंतर 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकूया. त्यानंतर अद्रक लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे ती टाकूया. चवीनुसार मीठ, थोडासा सोडा आणि थोडं थोडं पाणी टाकून छान फेटून घेऊया. बघा आता आपलं भजींसाठीचं पीठ किती छान फेटून झालेलं आहे. आता आपण यात हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. जेवढी जास्त कोथिंबीर आपण या भजींमध्ये घालतो तेवढी छान चव येते. आणि तसंच कांदाही आपण जास्तच घालायला हवा, कारण की तेव्हाच तर ती कांदा भजी होईल. आता आपलं भज्या बनवण्यासाठी जे मिश्रण तयार केलेलं आहे ते छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये थोडं तेल गरम करून घेऊया. तेल मस्त कडक गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा त्यात भजी सोडू ती भजी जर तुम्ही थंड तेलात भज्या सोडल्या तर त्या खूप मऊ पडतात. त्यामुळे आपण कडक उकळत्या तेलातच भज्या टाकायच्या आहेत बघा, जेणेकरून आपल्या भज्या या बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ लागतील. बघा किती छान भज्या फुलत आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की तुम्ही जर सम्राट बेसन वापरलं तर तुमच्या भज्या या छान फुलतात. बघा आम्ही यात जराही हळद टाकलेली नाही आहे, हा नॅचरल बेसनचाच रंग आहे. बघा किती छान दिसत आहेत भज्या. छान अलटून पलटून शिजवून घेऊया आपण आपल्या भज्यांना.
बघा आता आपल्या भज्या मस्त शिजून चाललेल्या आहेत, जवळपास शिजून झालेल्याच आहेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा त्याच पद्धतीने भज्या सोडूया तेलामध्ये. बघा तुम्ही जर का हाताने भज्या सोडाल ना तर ते अतिउत्तम, कारण चम्मचने सोडलेल्या भज्या या लहान किंवा मोठ्या होतात, पण हाताने केलेल्या भज्या आणि जर आपली आई भज्या करत असेल तर त्यातलं प्रेम तर वा सांगायलाच नको. भज्यांची चव एकीकडे आणि आईचं प्रेम दुसरीकडे, खूप छान लागतात आईने केलेल्या भज्या. बघा अशा मस्त अलटून पलटून घ्यायच्या आहेत आपल्याला भज्या. बघा आता आपल्या दुसऱ्यांदा केलेल्या भज्याही छान शिजून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वा बघा भज्यांना तुम्ही चहासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत मस्त आनंदाने खाऊ शकता. आणि बाहेर जर का पाऊस पडत असेल तर वा खूप छान, पावसाळ्याचे दिवस आले म्हणजे भज्या खाण्याची खूप इच्छा होते. 2-3 दिवसापासून सध्या पावसाचंच वातावरण झालेलं आहे, त्यामुळे आम्ही ही डिश ट्राय केली. तुम्हाला पण जर अशा पद्धतीने भज्या करायच्या असेल तर करून बघा आणि आमची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.